Good morning guys, welcome to my YouTube channel. तर मी तुमच्यासाठी आज खूप छान रेसिपी घेऊन आली आहे आणि ही रेसिपी तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता. तर मी तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करते. चला मी तुम्हाला दाखवते. तर आज आपण बनवणार आहे मुगाचे थालीपीठ. त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे ते म्हणजे हे मूग दोन दिवस आधीच भिजवलेले, त्यांना चांगले मोड आलेत, पोहे, गाजर, शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, अद्रक आणि मिरची. मिरची तुम्ही जसं तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर थोडी एक्स्ट्रा घेऊ शकता. मी माझ्या हिसाबानुसार घेतले, तुम्ही अंदाजे तुम्हाला जशी चवीला लागेल तेवढी घ्या. आणि मीठ. तर चला आपण सुरुवात करूया. पहिला आपल्याला हे मूग, मिरची आणि अद्रक मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचंय, तर ते पहिलं करून घेऊया आपण. मूग चांगले धुवून घेतलेत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचंय मिरची आणि अद्रक. अद्रक मी सोलून घेतलाय आणि ह्या आपल्या मिरच्या याच्यामध्ये टाकून हे पिसून घ्यायचंय मिक्सरमध्ये. मूग, मिरची आणि अद्रकची छान पेस्ट बनवून झाली आहे. त्याच्यानंतर आता आपण पोहे चांगले धुवून ते पण मिक्सरला लावून घ्यायचे. पोहे पण आपण मिक्सरला लावून घेतलेत, मस्त छान पेस्ट झाली आहे. ती पेस्ट आता याच्यामध्ये मिक्स करायची, याने आपले थालीपीठ तुटणार नाहीत. कांदा, टोमॅटो आणि मिरची कापून घेतली आहे बारीक आणि गाजर आहे तो मी किसून घेतलाय, कारण लहान मुलांना शक्यतो गाजर आणि शिमला मिरची आवडत नाही, तर एकदम बारीक कापून घेतले आणि गाजर किसून घेतलाय. याच्यामध्ये आपण सगळं हे आता मिक्स करणार आहे. मीठ घ्यायचंय याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला. चमच्याने हलवून सगळं एकत्रित करून घ्यायचंय. हो. हे बघा किती छान मिक्स झालंय आपलं. आता गॅसवरती पॅन ठेवून त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यावरती छोटे छोटे थापटे घालायचे आहेत. आपल्या पॅनमध्ये जेवढे दोन तीन थापटे बसतील तेवढे बसवून आपल्याला ते वाफेवरती शिजवून घ्यायचंय. दोन मिनिटांनी ताट काढून थालीपीठ दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचे छान. तर आपले थालीपीठ रेडी आहेत. एकदम पौष्टिक थालीपीठ आहेत. मुगाचे थालीपीठ बनवलेत आपण. हे आपण सकाळी नाश्त्याला खाऊ शकतो, लहान मुलांना सुद्धा देऊ शकतो.